परमेश्वराला काय लागतं तुमचा अहंकार घालवायला? परंतु परमेश्वर अहंकार घालवत नाही. कारण काय की त्याला जास्त जास्त फुगवत नेतो आणि आपोआप त्याचाच त्याचा नाश जो आहे तर तो होतो. आणि त्यामुळं अहंकाराने किती वाढायचं आहे, तर हाही प्रश्न त्या याच्यामध्ये आहे. आणि तो मग भयभीत झालेला आहे, चिंता करतो यातून मी कसं काय बाहेर पडू शकेल. आणि ध्यातसे स्तोत्र करीत. आणि मग त्या याच्यामध्ये अडचणीत सापडला माणूस की परमेश्वराचा धावा तिथे येतो. आत्तापर्यंत त्याला तसं वाटलं नाही, त्याला आत्तापर्यंत रावणाला वाटत होतं की माझ्या सामर्थ्यानं मी सगळ्याला वाकवू शकेन, शिवाला देखील मी वाकवू शकेन. परंतु पराक्रम पाहिल्यानंतर त्या ठिकाणी कळलं की अरे नाही, आपण तर नगण्य आहेत, कोण मी आहे आणि कशा पद्धतीनं आहे. आणि मग तो स्तोत्र करायला लागलेला आहे. आणि या स्तोत्राच्या संबंधामध्ये जे वर्णन गानाचं आलेलं आहे तर ते या ठिकाणी महत्त्वाचं असं आहे. कारण ज्याप्रमाणे मी याचा उल्लेख केला, रावण हा वेदज्ञ आहे, उच्च कुळामध्ये जन्माला आलेला आहे, त्याचप्रमाणे तो शिवभक्त देखील आहे, व्याकरणाचा ज्ञान आहे आणि संगीतज्ञ देखील आहे. तर त्या संगीताच्या संबंधामध्ये याच्यात जे काही वर्णन आलेलं आहे तर वेद चार आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, चार वेद आहेत. परंतु या ठिकाणी गुरुचरित्रामध्ये असं म्हटलेलं आहे, वेद सहस्र एकवटुनी, हजारो वेद जे आहेत तर ते एकत्र आले. आता हजारो वेद कसे काय एकत्र आले? नंतर वर्ण वर्णक्रमादी विस्तारोनी सामवेद अतिगायनी समस्त रागे गातसे. तर या याच्यामध्ये वेद सहस्र एकवटुनी, सगळे वेद जे आहेत तर ते सगळे एकत्र आलेले आहेत. कारण वेद केवळ चार आपण विभागणी केलेली आहे, परंतु ब्राह्मण ग्रंथांमध्येच असं म्हटलेलं आहे, तैत्तिरीय ब्राह्मणामध्येच, की अनंताहा वै वेदाहा, वेद जे आहेत तर ते अनंत आहेत, केवळ एक किंवा चार असं नाही आहे. कारण काय, वेद याचा अर्थच ज्ञान, ज्ञान हे जे आहे तर ते अनंत आहे, किती विषयाचं तुम्ही ज्ञान घेऊ शकणार आहे. आणि त्या संबंधामध्ये ब्राह्मणामध्ये कथा आलेली आहे. भरद्वाज मुनी जे आहेत तर त्यांनी तीन आयुष्य वेदांचं पठण केलं. एक आयुष्य म्हणजे शंभर वर्ष, आपण तितके जगत नाही हे सोडून द्या, परंतु शंभर वर्ष म्हणजे तीनशे वर्ष, तीन जन्मांपर्यंत चालू देऊ ना मी. तीन जन्मांपर्यंत त्यांनी केलं आणि त्यावेळेस इंद्र प्र प्रसन्न झाले आणि त्या याच्यामध्ये असं म्हणतो इंद्र की तुला अजून जर जन्म दिला तर तू काय करशील? तर त्यावेळेस भरद्वाजांनी सांगितलं त्या जन्मामध्ये देखील मी वेदांचंच अध्ययन करेन. आणि त्याचा कारण पुढे मग सांगितलं की अरे चार पर्वत जे आहेत ना तेवढा हा संपूर्ण राशी आहे आणि आत्तापर्यंत त्यातला एक कण जो आहे तर तो तू घेतलेला आहेस. म्हणजे हे अनंत ज्ञान आहे आणि त्यामुळं अनंत हा वै वेदाहा. त्यामुळं गुरुचरित्रामध्ये जे म्हटलेलं आहे वेद सहस्र, हजारो वेद, हे बरोबर आहे. आणि एक वटुनी वर्णक्रमादी विस्तारोनी, वर्ण काय आहे, नंतर त्या क्रमाआधी विस्तारोनी वर्णांचा विस्तार जो आहे तर तो त्या ठिकाणी करून आणि सामवेद अतिगायनी समस्त रागे गात असे. तर अनेक सगळे जे काही राग जे आहेत तर त्या रागांमध्ये त्यांनी गान जे आहे तर ते गायलेलं आहे. आता वर्ण म्हणजे काय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यानंतर सामवेद, कारण मुख्यतः वेदत्रयी असं म्हटलं जातं आणि वेदत्रयी म्हणायचं कारण यज्ञाच्या दृष्टीनं ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद हे तीन जे आहेत तर ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि साम याचा अर्थ सा म्हणजे ती रुचा, ऋक जी आहे तिच्यावर जे काही गान बसवलेलं असतं, कारण सामवेदाचे गानग्रंथ अनेक आहेत आणि त्यामध्ये समजा एकच आपण संगीताच्या याच्यामध्ये म्हटलं की एकच चीज जी आहे ती वेगवेगळ्या रागांमध्ये गायली जाते, तर तशाच प्रकारे मंत्र तृच किंवा तीन मंत्रांचा समूह घ्यायचा आणि त्याच्यावर गान जे आहे तर ते बसवायचं आणि ह्या गानांमुळं अनेक प्रकारचे यज्ञ जे आहेत तर ते देखील म्हणजे गान बदललं सामवेदातलं की तुमचे यज्ञ जो आहे तर तो बदलतो. म्हणजे सामवेदाच्या म्हणजे जे सोमयाग जे आहेत, सोमाचं हवन, सोमवनस्पती आहे तर त्या सोमवनस्पतीचा रस जो आहे त्याचं हवन केलं जातं, तर ते जे यज्ञ जे आहेत तर त्या यज्ञांचा विभाग जो आहे तर तो सामवेदाच्या आधारे केला गेलेला आहे. आणि सामवेद जो आहे तर त्याच्यात नवीन मंत्र तसे फार कमी आहेत, परंतु जे ऋग्वेदामध्ये किंवा इतर याच्यात आलेले जे आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारे कसं गावं. समजा अग्नी हा शब्द आहे, परंतु सामवेदाला काय की आता ते गायचं आहे, आग्नाई म्हणजे अग्नी असलं तरी आग्नाई असं ते म्हणतील, म्हणजे त्याच्यात तो वेगवेगळे प्रकार केले जातील आणि त्याच्यावर गान जे आहे तर ते बसवलेलं असतं आणि ते कार्य जे आहे तर ते सामवेदानी केलेलं आहे. आणि त्यामुळं सामवेद हा अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा आहे. आणि पुढच्या ओवीमध्ये असं सांगितलंय, गण रस स्वरयुक्त गायन करी लंकानाथ, त्यांची नावे विख्यात सांगेन ऐका एक चित्ते. कारण यातले बरेचसे राग जे आहेत तर ते रागांची नावं फक्त कुठं ऐकायला आपल्याला मिळतील, किंवा काही राग जे आहेत तर कारण पुढे उल्लेख पण केलेला आहे वेगवेगळ्या भाषांमध्ये, बंगाली असेल, गुर्जरी असेल, कर्नाटकी असेल, तर अशा यातले राग जे आहेत तर त्यांचे देखील उल्लेख या याच्यामध्ये केलेले आहेत. तर काय यामध्ये पाहायचं आहे तर यामध्ये गण वर्णक्रमाधी, वर्ण वर्ण याचे वेगवेगळे अर्थ आहेत ते आपण पाहू. परंतु वर्ण आपण जे बोलतो, आत्ता मी आपल्यासमोर आहे, आल्यापासनं मी जे काही बोलतोय तर ते बोलत असताना ही प्रक्रिया काय की तुम्हाला स सरळ मी बोलतोय असं वाटेल, परंतु तर तसं घडलेलं नसतं. कारण ती प्रक्रिया इतकी काही आत घडलेली आहे, त्याचा वेळ किती गेलेला आहे तुम्हाला सांगता पण येणार नाही, परंतु त्याच्यामध्ये काही ना काहीतरी प्रक्रिया घडलेली आहे. मी इथं बोलतोय तर काही विचार न काही सुचता असं बोलतोय असं नाही आहे, काहीतरी विचार कुठेतरी स्फुरित होतोय आणि तो विचार जो आहे तर तो शब्द शब्दांमध्ये प्र येऊन तो आपल्यासमोर येतोय. म्हणजे ही प्रक्रिया सगळी घडती आहे. तर त्यामध्ये पाणिनीय शिक्षा जी आहे, शिक्षा नावाचा एक ग्रंथ आहे, त्याला पाणिनीय शिक्षा असं म्हणतात, कारण वेदांचा उच्चार कसा करावा वगैरे या संबंधामध्ये त्याच्यामध्ये वर्ण किती आहेत, वर्णांचे रंग कोणकोणते आहेत, त्यांच्या देवता कोणत्या आहेत, तर हे सगळं विवेचन जे आहे तर ते आपल्याला शिक्षा ग्रंथांमध्ये दिसतं. आणि ते सगळं प्रतिपादन जे आहे तर ते आपल्याला गुरुचरित्रामध्ये त्याच प्रकारे दिसून येईल. म्हणजे लिहित असताना या सगळ्याचं ज्ञान जे आहे, कारण संगीत रत्नाकर नावाचा ग्रंथ आहे, तर त्या संगीत रत्नाकरातल्या ज्या बऱ्याचशा संकल्पना ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुचरित्रामध्ये देखील या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला दिसून येतील. तर यामध्ये आपण हा शब्द कसा निर्माण होतो या संबंधामध्ये फार सुंदर वर्णन केलेलं आहे पहा, की त्याच्यामध्ये आत्मा बुद्ध्या समेत्यार्थ समेत्यर्थान मनोयुंक्ते विवक्षया, म्हणजे आत्मतत्व आपलं चैतन्य जे आहे तर त्या चैतन्यामध्ये कुठंतरी अशा प्रकारची बुद्धीला हे करून ह्या विषयाचा आपल्याला काहीतरी वर्ण उच्चार करायचा आहे. मी वाक्य बोलतोय, मी वाक्य बोलतोय हे जे करत असताना देखील त्याच्यामध्ये प्रक्रिया घडलेली आहे. तर ती कशी होती की तो आत्मा जो आहे तर तो बुद्धीला येऊन मनाला प्रयुक्त करतो. मग मन काय करतं, मना हा कायाग्निम आहंती, आपल्या शरीरातला अग्नी जो आहे तर त्याला उत्तेजित करतो. अरे हे मला विचार व्यक्त करायचा आहे बरं का, हे आपल्या लक्षात येणार नाही इतकं कसं घडलंय म्हणून, परंतु ही सगळी प्रक्रिया घडलेली आहे याच्यामध्ये. कारण विचार येत असताना आणि मग त्या याच्यामध्ये काय होतं, कायाग्नी मा आणि मग तो सप्रेरयती मारुतम, आणि तो मग वायूला प्रेरित करतो आणि तो वायू जो आहे तर आपली उच्चारणाची वेगवेगळी स्थानं जी आहेत त्या स्थानांचं वर्णन देखील गुरुचरित्रामध्ये फार सुंदर केलेलं आहे. त्यामध्ये कोणत्या स्थानापासनं कोणते वर्ण निर्माण होतात, म्हणजे हा संपूर्ण व्याकरणशास्त्राचा विचार जो आहे तर तो आपल्याला गुरुचरित्रामध्ये दिसतोय. आणि ते तो सगळं वर्ण जो आहे तर मा आणि तो जो आहे तर वायू जो आहे तर तो वेगवेगळ्या उच्चारण स्थानावर आघात करतो आणि तो आघात केल्यानंतर तो वर्ण जो आहे तर तो बाहेर पडतो. म्हणजे इतके बोलत अस आत्ता बोलत असताना इतके वर्ण मी केले, परंतु त्याच्यात ही सगळी प्रक्रिया घडलेली आहे. आणि त्या याच्यामध्ये खरोखर आपली वर्णमाला जी आहे तर ती अगदी शास्त्रीय पद्धतीनं त्याची रचना आहे. म्हणजे कोणते वर्ण असा विचार आपल्याला इतर याच्यामध्ये फार क्वचित दिसून येईल. म्हणजे त्याच्यात त्या कारण ए बी सी डी याच्यामध्ये ए पहिल्यांदा का आणि बी दुसरा का त्याचा क्रमांक असं काही कारण सांगता येणार नाही, परंतु अ अगोदर का नंतर ई नंतर का, म्हणजे याला कारण काही त्या याच्यामध्ये दिलेलं आहे. कंठस्थाने अकुह विसर्जनीयानां कंठः, कंठापासनं अ आणि क वर्ग जो आहे तर ते वर्ण निर्माण होतात. आणि हे सगळं वर्णन नंतर देखील आपण याच्यामध्ये पाहू. फक्त याची पार्श्वभूमी जी आहे तर ती आपल्याला यामध्ये मी सांगितली की या प्रकारे वर्ण जे आहेत तर ते निर्माण होतात आणि वर्ण निर्माण झाल्यानंतर मंद्रंजनयति स्वरम, म्हणजे तो जो आहे तर तो आवाज त्याच्यामध्ये जनयती, तो ध्वनी जो आहे तर तो निर्माण होतो. आणि संपूर्ण या गायनाच्या दृष्टीनं तर कारण नादब्रह्म आहे आणि नादब्रह्म असल्यामुळं खरोखर त्याच्यामध्ये की कोणत्याही प्रकारचं आपल्याला सुख असेल दुःख असेल कोणतीही भावना जी आहे तर ती व्यक्त जी आहे तर ती वेगवेगळ्या संगीताच्या माध्यमातनं, रागांच्या माध्यमातनं, म्हणजे कोणता शंकरा राग जो आहे तर तो शंकरा राग केवळ आपल्या प्रेमसंवाद गाताना त्या ठिकाणी शंकरा चालणार नाही आहे. कंपित ब्रह्मांड गोल म्हणजे असं म्हटल्यानंतर शंकर तो जो आहे तर तो दिसलाच पाहिजे, त्याच प्रकारचा आवेश जो आहे तर तो आला पाहिजे. आणि त्यामुळं वीणा वादन तत्वज्ञ याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये असं म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये काय, वीणा वादन तत्वज्ञ श्रुती जाती विशारदः तालज्ञश्च अप्रयासेन मोक्षमार्गम नियच्छती, म्हणजे तो एक चांगल्या मार्गाला याच्यामध्ये जाऊ शकतो. आणि तो त्याचं कोण तर वीणा वादन तत्वज्ञ, म्हणजे ऐकल्यानंतर खरं त्याचं कोणते स्वर गायलेले आहेत वगैरे हे कळलं नाही तरी ध्वनी जो आहे तर तो मनाला आनंद देऊन जातो, समाधान देऊन जातो, अरे सुखद वाटतात त्या गोष्टी ज्या आहेत त्या. आणि त्याप्रमाणे मोक्ष. आणि संगीत रत्नाकरामध्ये असं म्हटलेलं आहे पहा, एक फार संगीताच्या विषयीचे अनेक ग्रंथ आहेत, तर त्या एका ग्रंथामध्ये म्हटलंय की हे संगीत कसं आहे, चैतन्यम सर्वभूतानाम, सर्व प्राणीमात्रांचं चैतन्य, नंतर विवृतम जगदात्मनाम, आणि व्यापून टाकलेलं आहे, व्यापलेलं आहे संपूर्ण याने ज आणि नादब्रह्म, त्याला नादब्रह्म असं म्हटलेलं आहे. आणि तद आनंदम अद्वितीयम उपास्महे, अद्वितीयम आनंदम उपास्महे, अद्वितीय आनंद आहे गाण्याच्या याच्यामध्ये. म्हणजे उदासीन असला तरी उदासीन का वाहतो हा जवारा, अशा प्रकारचे शब्द जे आहेत तर ते देखील बाहेर पडू शकतील. आनंद झाला तरी आनंदी आनंद गडे म्हणून तो देखील ध्वनी जो आहे तर तो बाहेर पडू शकेल. म्हणजे ह्या स सगळ्या भावना ज्या आहेत तर त्या भावना या संगीताच्या माध्यमातून व्यक्त या होऊ शकतात. आणि त्यामुळं याच्यामध्ये राग हा शब्द जो आहे तर तो रंजयती इति रागः, म्हणजे जो रंजन करतो, मनाला आनंद देतो, जो श्रोत्यांच्या मनाचं रंजन करतो, नाद सौंदर्य निर्माण करतो आणि त्याला राग असं म्हटलेलं आहे. आणि त्या रागाच्या संबंधामध्ये समस्त रागे गात असे, म्हणजे रावण जो आहे तर तो अनेक रागांनी त्या याच्यामध्ये तो गात आहे. तर त्याचे वर्ण कोणकोणते आहेत तर ते आपण पाहू. तर यामध्ये वर्णन केलेलं आहे की गण रस स्वरयुक्त, गण जे आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये जे वेदांग जी आहेत तर त्या वेदांग सहा आहेत, शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंद आणि ज्योतिष या प्रकारचे सहा वेदांग आहेत. म्हणजे वेदांचा अर्थ जर आम्हाला कळून घ्यायचा असेल तर या सहा वेदांगांचा अभ्यास जो आहे तर तो देखील झाला पाहिजे. तर या वेदांगामध्ये महत्त्वाचं अंग जे आहे तर ते अंग म्हणजे छंद हे आहे. कारण असं म्हटलेलं आहे, ऋषी छंद हे मंत्रांचे जर तुम्हाला कळाले नाहीत तर वेदाध्ययन पूर्ण निष्फल होय. म्हणजे आम्हाला त्याचा छंद कळाला पाहिजे, त्याचा ऋषी कोण आहेत तर तो देखील कळाला पाहिजे, त्याचा वर्ण काय आहे तर तो देखील आम्हाला कळाला पाहिजे. एक थोडं विषयांतर म्हणून पण सांगतो की वर्ण हा शब्द जो आहे ना, कारण अक्षरांसाठी तर वर्ण हा शब्द वापरलेलाच आहे, परंतु मुळात तो रा जो रंग जो आहे तर त्या रंगाला उद्देशून तसा वापरलेला आहे. आणि मंत्रशास्त्राच्या दृष्टीनं आम्ही त्या मंत्रांचं पठण करत असताना त्यावेळी त्या त्या प्रकारची ही प्रकाश लहरी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. आणि त्या प्रकारचं, कारण वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळे परिणाम जे आहेत तर ते आपल्या शरीरावर होत असतात आणि ते व्यवहारात देखील आपण जाणू शकतो. झोपताना अगदी मोठा प्रकाश झगझगट असा आपण ठेवत नाही, त्या ठिकाणी सौम्य जी आहे तर ती तो त्या ठिकाणी ठेवला जातो. म्हणजे विषय थोडा वेगळाच आहे होईल, परंतु एक एकी प्रत्येक अक्षर जे आहे त्याला कोणता न कोणत्या प्रकारचा रंग आहे आणि तो उच्चारल्यानंतर त्या प्रकारचं रंगाचं वलय जे आहे तर ते निर्माण होतं. आणि त्यामुळं मला माझ्या याच्यात काय हवंय तर ते लक्षात ठेवून त्या वर्णाचा जो उच्चार जर केला, आमचे एक गुरुजी नना भिडे म्हणून होते, तर ते सांगायचे की या याच्यामध्ये गणपतीचं बुद्धिमत्ता जी आहे तर ती त्या ठिकाणी अशी देवता आम्हाला पाहिजे की गंग म्हणजे हा देखील एक बीज मंत्र त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्या प्रकारे अनेक बीजमंत्र जी आहेत तर ती आहेत. मंत्रशास्त्र हा एक स्वतंत्र विषय जो आहे तर तो आहे आणि याच्यावर आपण अधिकारी आहात, त्या अधिक व्यवस्थित खरं मार्गदर्शन तिथनं होऊ शकेल. तर आठले जे आहेत त्या सांगण्यासाठी फक्त एक या यांनी विषय आला म्हणून मी आपणास हे बोललो. तर त्यामध्ये की प्रत्येक वर वर्ण जो आहे तर त्याला एक वेगळ्या प्रकारचं, आणि त्यामुळं या याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या छंद जे आहेत, मी छंद या संदर्भामध्ये आपल्याशी बोलत होतो की छंद छंदशास्त्र पिंगलानी लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी या याचं वर्णन जे आहे तर ते केलेलं आहे की कोणकोणते छंद आहेत आणि मग त्या त्या छंदांची विभागणी जी आहे तर ती गणांमध्ये केलेली आहे. म्हणजे इथं जो शब्द वापरलेला आहे ना, गण, रस आणि स्वरयुक्त या प्रकारे जे म्हटलेलं आहे, तर गण आणि वेदामध्ये एकूण ज्या जे छंद जे आलेले आहेत, कारण आम्हाला छंद हा छंदाची माहिती होणं आवश्यक आहे, तर छंद जे आलेले आहेत तर त्या छंदांमध्ये गायत्री हा एक छंद आहे आणि गायत्री, त्रिष्टुप, अनुष्टुप, जगती वगैरे या प्रकारचे छंद त्या ठिकाणी आलेले आहेत. गायत्री छंद जो आहे तर तो अक्षरांनी मोजलेला आहे, म्हणजे वेदातल्या सगळ्या ज्या काही ऋचा ज्या आहेत तर त्या अक्षरांनी मोजलेल्या आहेत. म्हणजे त्या मंत्रामध्ये किती अक्षरं आलेली आहेत त्या अक्षरावरनं तो छंद जो आहे तर तो ठरू शकणार आहे. म्हणजे गायत्री छंद जो आहे तर त्या गायत्री छंदामध्ये चोवीस अक्षरं, परंतु आपला गायत्री छंद जो आपण नेहमी म्हणतो तत्सवितुर्वरेण्यम, तर यामध्ये एक अक्षर कमी आहे, म्हणून त्याला निछृद असं म्हटलेलं आहे. निछृद म्हणजे एक अक्षर कमी आहे त्याच्यामध्ये.
पण छंद तो गायत्री, गायत्री ही नंतर मग देवता मानलेली आहे. खरं पाहिलं तर गायत्री मंत्र जो आहे त्याची देवता सवितृ ही आहे, सविता ही देवी आहे. कारण त्याच्यामध्ये तत्सवितुः, ते सवित्याचं तेज जे आहे तर त्याची आम्ही आराधना करतो. धीमही धियो यो नः प्रचोदयात, आमच्या बुद्धीला जी आहे तर त्यांनी प्रेरणा द्यावी, म्हणजे ही तेजाची उपासना आहे खरं पाहिलं तर. पण हे सगळे ग जे आहेत तर त्यामध्ये सप्त छंद आलेले आहेत, त्याची नंतर नावं मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक याच्यात चार चार अक्षरं वाढली की पुढचा पुढचा छंद जो आहे तर तो होतो. म्हणजे हे सगळं वेदामध्ये त्यात आलेलं आहे.